अयोध्या येथे होणाऱ्या लोकोत्सवानिमित्त अवघं kolhapur राममय बनलं होतं. अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्त जुना बुधवार पेठ kolhapur इथं शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रभुराम प्रतिमेचं पाद्यपूजन करण्यात आलं. काल बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी हे पाद्यपूजन संपन्न झाले. शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुजित दिनकर पाटील यांच्या हस्ते व उपाध्यक्ष मनोज चंद्रशेखर हिरेमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी जुना बुधवार तालीम परिसरामध्ये श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त लाडू वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी रणजित शिंदे, नंदकुमार पाटील, रणजित पाटील, सनी लुगडे, रोहित वरेकर, विजय अडगुळे यांच्यासह पेठेतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.